विद्यार्थी मित्रांनो, आपण करूया मैत्री गणिताशी ही इयत्ता तिसरीची कार्यपुस्तिका अभ्यासत आहोत. यामध्ये बघा, पान क्रमांक 28वर एक ॲक्टिव्हिटी सांगितली आहे, ज्यामध्ये सांगितलेलं आहे की फुलपाखरू 4च्या टप्प्याने उडत आहे. ज्या क्रमांकाच्या फुलावर ते बसेल ते फुल रंगव. बघा, या ॲक्टिव्हिटीसाठी आपल्या मुलांना टप्पा आणि टप्प्याने येणाऱ्या संख्या म्हणजे काय हा संबोध स्पष्ट झाला पाहिजे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी टप्प्याने येणाऱ्या संख्या म्हणजे काय हे समजावून घेणार आहोत. टप्प्याने येणाऱ्या संख्या यालाच इंग्रजीमध्ये आपण स्किप काउंटिंग असं देखील म्हणतो. सुरुवातीला आपण पाहणार आहोत 2च्या टप्प्याने येणाऱ्या संख्या. हा घटक समजण्यासाठी मी या ठिकाणी संख्या रेषा ओढलेली आहे आणि या संख्या रेषेवर 0पासून सुरू करून 23 पर्यंत मी नंबर टाकून घेतलेले आहेत. आपल्या मुलांना 2चा टप्पा शिकवायचा आहे. सुरुवात आपल्याला 0पासून करायची आहे. बघा, 2चा टप्पा घ्यायचा आहे म्हणजे आपल्या मुलांना आपल्याला सांगायचं आहे की 2 नंबर पुढं जायचे. 1 2 म्हणजे 0पासून पहिला टप्पा येणार आहे 2वर. तिथून पुढं परत 2चा टप्पा 1 2. मुलांना छान पद्धतीनं सराव होईपर्यंत आपल्याला याच पद्धतीनं मुलाला पुढं जायला लावायचं आहे. 1 2 6वर 1 2 1 2 1 2 1 2 1 2. 2चा टप्पा आहे म्हणून आपण फक्त 2 पावलं पुढे जात आहोत. बघा, दोन अंक पुढे जात आहोत. 1 2 1 2 1 2. हा झाला 2चा टप्पा. आता पुढचा बघूया 3चा टप्पा. या ठिकाणी 2चा टप्पा होता म्हणून आपण 2 पावलं पुढे गेलोत किंवा 2 पावलं जंप करून आपण पुढे गेलोत. आता 3चा टप्पा म्हणजे 3 पावलं पुढे जायचं आहे. बघा, 0पासूनच सुरुवात करूया. 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3. मुलांचा जेवढा जास्तीत जास्त सराव होईल तेव्हा मुलं, तुम्ही आता 3चा टप्पा सांगितला, 4चा टप्पा म्हणलं की मुलं आपोआप चार पावलं पुढं म्हणजेच 4 नंबरनी पुढं जातात.
1 2 3, 1 2 3, 1 2 3. बघा, आता आपल्या मुलांना लक्षात आलं आहे की 2चा टप्पा म्हणजे आपण 2 पावलं पुढं जायचंय, 3चा टप्पा म्हणलं की 3 पावलं पुढं जायचंय. हे व्यवस्थित समजावून सांगत असताना आपण लगेच मुलांना समजावून सांगायचं आहे की बघा, आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, 3 पावलं पुढं गेलेलो आहोत म्हणजे आपण या ठिकाणी 3 ॲड केलेले आहेत किंवा 3 मिळवलेले आहेत. बघा, जेव्हा आपण 3 वरून 3 पावलं पुढे जातो तेव्हा आपण 6वर जातो. हेच कसं होतं बघा, 3च्या पुढं 3 बोटं मोजायची किंवा 3च्या पुढं 3, 3मध्ये 3 ॲड करायची, 4 5 6, म्हणजेच आपण काय करतो त्या ठिकाणी तेवढा अंक मिळवतो. हे आपण समजावून सांगितल्यानंतर मुलांना जे पुढं असं आपण जातो ते न करता मुलं काय करतील, 6वरून डायरेक्ट 9वर, 7 8 9 असं ॲड 3 करून पुढं जातील. हा घटक समजल्यानंतर हीच ॲक्टिव्हिटी थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण मुलांना घेऊया. बघा, आपण आता या ठिकाणी काय केलेलं आहे, या ठिकाणी संख्या रेषा न देता आपण या ठिकाणी गोल काढलेले आहेत आणि मुलांना कितीचा टप्पा आहे या ठिकाणी 5चा आहे, ॲड 5. मग आता 0 आहेत, 0मध्ये 5 मिळवल्यावर किती उत्तर येतं, 5. ह्या 5मध्ये 5 ॲड केले तर किती येतात, 6 7 8 9 आणि 10. सराव होईपर्यंत मुलं बोटाचा वापर करतील, नंतर आपोआप आपण जे म्हणतो की टेबल, त्या पद्धतीनं मुलं पुढे जातात. 10मध्ये 5 मिळवले की किती उत्तर येणार आहे, 15. 15मध्ये 5 मिळवलं की 20, 20मध्ये 5 मिळवले की 25, 25मध्ये 5 मिळवले की 30. आणि मुलांना एकदा गोडी निर्माण झाली की मुलं स्वतःहून अशा पद्धतीची गणितं घेतात आणि स्वतः तयार करतात. बघा, 10चा टप्पा. आता या ठिकाणी बघा, 0मध्ये 10 मिळवले की उत्तर येणार आहे 10, 10मध्ये 10 मिळवले की उत्तर येणार आहे 20, 20मध्ये 10 मिळवले की उत्तर येणार आहे 30, 30मध्ये 10 मिळवले की उत्तर येणार आहे 40, 40मध्ये 10 मिळवले की उत्तर येणार आहे 50, 50मध्ये 10 मिळवले की उत्तर येणार आहे 60 आणि 60मध्ये 10 मिळवले की उत्तर येणार आहे 50, 60मध्ये 10 मिळवले की उत्तर येणार आहे 70. अशा पद्धतीनं मुलांना एक छान पद्धतीनं टप्प्याने येणाऱ्या संख्या समजून जाईल. परीक्षेमध्ये बघा, हेच आपल्याला कशा पद्धतीने विचारले जातं, गाळलेल्या जागा भरा, 0 2 या ठिकाणी डॅश, म्हणजे या ठिकाणी आपल्याला जागा ही भरायची आहे, 6 डॅश 10 डॅश डॅश 16 डॅश 20, म्हणजे या ठिकाणी कितीचा टप्पा आहे. मुलांचा जास्तीत जास्त सराव झाल्यानंतर मुलं आपोआप फास्ट पद्धतीने बघा हे सोडवतात. 0 2, 2 नंतर किती येतात, 2चा टप्पा आहे म्हणजे 4, 4 नंतर 6, 6 नंतर किती येतात 8, 8 नंतर 10, 10 नंतर 12, म्हणजे या ठिकाणी कितीचा टप्पा आहे 2चा. अशा पद्धतीने मुलांना टप्पा एकदा समजला की मुलं छान पद्धतीनं सर्व प्रकारची उदाहरणं सोडवतात. आता बघा, याच्या पुढचाच आपण मगाशी सांगितलेला व्हिडिओ करूया मैत्री गणिताशी, पान क्रमांक 28 इयत्ता तिसरी आपण पाहणार आहोत.